मला वाटतं स्वागतार्ह निर्णय आहे. विनाकारण काँग्रेसच्या काळामध्ये काही लोकांना त्या ठिकाणी भगवा दहशतवाद, भगव्याचा दहशतवाद आणि म्हणून त्यांना विनाकारण त्या ठिकाणी गोवण्यात आलेलं होतं. आता खरं म्हणजे आठ दहा वर्षाच्या लोकांना खूप त्रास झाला, सहन करावा लागला, परंतु कुठलाही पुरावा त्यात नव्हता, कुठलाही पुरावा नव्हता आणि म्हणून आता पुरावाअभावी मान्य न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला वाटतं हा निर्णय स्वागतार्ह आहे. प्रवेशासाठी अनेक जण, अनेक लोक उत्सुक आहेत, तारखाही मागतायत, मुंबईला करायचा का इथे करायचा, मग नाशिकचाही विषय आहे, पुन्हा जळगावचाही आहे, धुळ्याचाही आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक जण भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. मला वाटतं लवकरच त्यांचा प्रवेश कार्यक्रम जो आहे तोही होईल. आता काय बोलावं प्रणिती शिंदेबद्दल, मी काय बोलू त्यांच्याबद्दल? आता एवढा मोठा अटॅक त्या ठिकाणी झाला, आपले इतके निरपराध लोक त्या ठिकाणी मारले गेले, त्यानंतर चोख उत्तर आपल्या सेनेने त्यांना दिलं आणि तो तमाशा म्हणजे मला वाटतं आपल्या बुद्धीचा असा तमाशा करू नये या ताईंनी आमच्या सोबत होत्या त्या आमदार म्हणून आमच्यासोबत, पण असं काहीतरी बोलून त्यांनी आपल्या बुद्धीचे दिवाळ काढल्याचं दाखवू नये लोकांना, एवढंच माझं म्हणणं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा यांनी तो निर्णय घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हणजे खरं म्हणजे ते अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, आता मला वाटतं कृषी खातं त्यांच्याकडे देतो, त्यांना क्रीडा मंत्री दिलं केलं गेलेलं आहे, क्रीडा खात्यांना कृषी खातं दिलं गेलेलं आहे. हा इंटरचेंजचा विषय आहे, पण तो सर्वस्वी निर्णय अजितदादांचा आहे. ते आमदार आहेत धनंजय मुंडे, काही कारणासाठी त्यांनी भेट घेतली असेल, त्याचा अर्थ असा होत नाही की फक्त मंत्रिपदासाठीच लॉबिंग करतायत. मला वाटतं असा अर्थ घेण्याची काही गरज नाही. बरोबर आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, परवाचे दोन तीन जे किस्से झालेले आहेत, त्यामुळे बोलताना आपण मीडियासमोर विशेष करून बोलताना सांभाळून बोललं पाहिजे, सांभाळून वागलं पाहिजे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना तो अधिकार आहेच मंत्र्यांना सूचना देण्याचा. वाटतं या या खात्यामध्ये असं नाही आहे, निधी वळवला जातो, पुन्हा त्या खात्यात दुसऱ्या खात्यातून दिला जातो. हे एक टेक्निकल बाब आहे, मला तांत्रिक बाब आहे. त्याच्यामुळे सगळे एखाद्या खात्यातून सगळे पैसे काढून गेले दुसरीकडे गेले असं होत नाही. मला वाटतं पुढे ॲडजस्टमेंट झालं की त्या खात्यामध्ये पैसे टाकले जातील. हा निर्णय वित्तमंत्र्यांनी घेतलेला आहे, मुख्यमंत्री मोदींनी घेतलेला आहे, पण कुठल्याही खात्यावर अन्याय होणार नाही. एखाद्या खात्याचा मग माझा जलसंपदा खात्याचा निधी काढून तिकडे देऊन टाकला, तिकडे काहीच नाही, असं होत नाही. त्या त्या खात्यामध्ये पैसे किती आहेत ते ठरलेलं आहे, बजेट ठरलेलं आहे आणि त्या त्या खात्यांना तेवढे पैसे मिळणार आहे. नाही, मला या संदर्भामध्ये मी जेवढं तुम्ही दाखवलं चॅनलवर तेवढंच बघतोय. त्या संदर्भामध्ये पोलीस चौकशी सुरू आहे, पोलिसांनी आपलं म्हणणं कोर्टासमोर मांडलेलं आहे. आता हा विषय न्यायप्रविष्ट झालेला आहे. मला वाटतं काय पुरावे येतील त्यानुसार कारवाई होईल. हे न्यायालयीन बाब आहे. आता कोर्टाने सुनावल्यावर आपण त्यावर काय टीका टिप्पणी करणार? आता कोर्टाला अधिकार तो सर्वस्व आहे, आणि कोर्टाने तो निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं काल आपणही आपल्याच चॅनलवरून दाखवत होतात काय काय आलेलं आहे, काय काय म्हटलं आहे, काय काय फोटोसहित दाखवलं. या बाबतीमध्ये मला असं वाटतं हा विषय आता न्यायप्रविष्ट आहे. मला काही या विषयावर फार भाष्य करायचं नाही. पोलीस तपास सुरू आहे, कोर्टामध्ये त्यांनी काय असेल नसेल ते सगळं सादर केलेलं आहे. काय निर्णय होईल तो होईल. ते वारंवार माझं नाव घेत असतात, पण आता मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही.
स्थापन करण्याची.
निश्चित या संदर्भामध्ये एक तक्रार करण्यात आली होती आणि ज्या पद्धतीने त्यांचा खून झालेला आहे, ज्या निर्घृण खून झालेला आहे, त्यामुळे मला वाटतं की त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला आणि स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम त्या संदर्भामध्ये नेमली गेलेली आहे. मला वाटतं लवकरच त्या समाजात जे वस्तू वस्तुस्थिती आहे ती समोर येईल.